नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे आपलं खूप खूप स्वागत करतो. बाजाराच्या सद्यस्थितीबद्दल माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आमच्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्याला बाजाराच्या सद्यस्थितीबद्दल नक्कीच आपण माहिती घेत राहा. आज साधारणतः उत्तर भारतामध्ये प्रचंड पाऊस चालू असल्यामुळे आणि गुजरातमधूनही बऱ्यापैकी काही माल मार्केटमधून पोहोचल्यामुळे पुढच्या बाजारांमध्ये थोडीशी मंदीचा सावट आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मार्केटमध्ये येणाऱ्या आजच्या मालांमध्ये साधारणतः काय बाजारभाव राहिले ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, हा जो खरडा माल होता, मीडियम साईज, याच्या डागी पण आहे, सुका प्लेग जो आहे तो आहे. हा साधारणतः 46 रुपयाच्या भावाने हा माल जो आहे तो गेलेला आहे. यानंतर जो याची गोटी होती, या ठिकाणी आपण बघू शकता, हलका मिक्स खरडा माल आहे. साधारणतः 50 रुपयाला ही जी गोटी आहे ती या साईजची गोटी जी आहे ती 50 रुपयाच्या भावाने ही गोटी जी आहे ती गेलेली आहे. त्यानंतरचा जो भाव आहे 75 रुपयांनी याच्या वरचा माल जो आहे या ठिकाणी आपण बघू शकता, 75 रुपयाच्या भावाने त्याच्या वरची जी रास 3 नंबरची रास जी आहे ती गेलेली आहे. याच्यातली तुम्ही साईजही बघू शकता, साधारणतः 75 रुपयाच्या दरम्यान. आणि याच्यात मालामध्ये हलका खरडा आहे, तो 75 रुपये किलोच्या भावाने जो आहे तो गेलेला आहे. त्याच्या वरचं जे आहे ते साधारणतः 98 रुपये किलो ही 2 नंबरची रास जी आहे ती गेलेली आहे. मालाला कलर थोडा कमी आहे, पिवळट कलर आहे आणि हलका खरडाही आहे. तो 98 रुपये जो आहे तो हा माल गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता. त्यानंतरचा जो माल आहे हा एकदम ठोकळा माल होता, 300 350 ग्रॅम 500 ग्रॅम पर्यंतची जी साईज आहे तो माल जो आहे तो साधारणतः 150 रुपये जो आहे तो हा माल गेलेला आहे. या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकता. याच पद्धतीने हलक्या मालाचे बाजारभाव काय राहिले ते आपण या व्हिडिओत या ठिकाणी शेतकरी बांधव आपण बघू शकतो, हलक्या मालाची जी गोटी आहे त्याच्यावरती सुका प्लेग डांबऱ्या पण आहे. तो जो माल आहे त्याची गोटी जी आहे ती साधारणतः 35 रुपये किलोने गेलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, थोडा माल पुढे गेलेला पण आहे आणि याच्यात हलका डांबरा आणि तो माल आहे. त्याच्या पुढचा जो माल होता त्याच्यावरची जी रास होती 3 नंबरची रास, ती साधारणतः 55 रुपये किलोच्या रेटने ही रास गेलेली आहे. याच्यात तुम्ही बघू शकता काही डागी माल जो आहे सुका डांबरी आणि थ्रिप्स आणि थोडा सनबर्न पण या मालामध्ये आहे, तो साधारणतः 55 रुपये किलोच्या ने गेलेला आहे. त्याच्या वरचा जो माल आहे 2 नंबरची जी रास आहे ती 2 नंबरची रास जी आहे ती 70 रुपयाच्या भावाने ही रास गेलेली आहे. आणि जी 1 नंबरची रास आहे याच्यातली या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही जी आहे ती साधारणतः 78 रुपये किलोच्या रेटने हा जो आहे तो 1 नंबरची रास जी हलक्या मालाची आहे ती गेलेली आहे.
शेतकरी बांधवांनो, काही काही चांगल्या क्वालिटीचे, एक्सपोर्ट क्वालिटीचे माल पण मार्केटमध्ये आलेले होते. तर त्या मालाची साधारणतः 48 रुपयेपर्यंतची गोटी आहे. बारीक माल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मालामध्ये साईज नाहीये, पण शायनिंग आणि कलरफुल आहे. हा 100 ग्रॅमच्या आतला जवळपासचा माल आहे. तो साधारणतः 48 रुपये किलो गोटी जी आहे ती या मालाची, चांगल्या मालाची गेलेली आहे. त्यानंतर पुढचा जो माल आहे त्याची जी 4 नंबरची रास जी आहे ती 70 रुपये किलो जी आहे ती ही रास गेलेली आहे. मालामध्ये पूर्णपणे कलर आणि शायनिंग आहे. साईज मीडियम आहे मालाची, पण कलर आणि शायनिंग जी आहे ती मालामध्ये खूप चांगल्या पद्धतीची असल्यामुळे, शायनिंगमुळे हा माल 70 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या वरचा जो माल आहे साधारणतः 180 ते 200 ग्रॅम पर्यंतची साईज आहे, पण मालाला पूर्ण कलर आणि शायनिंग, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असल्यामुळे हा साधारणतः 80 रुपयेपर्यंत हा माल गेलेला आहे. आणि याच्यातली जी वरची माल होता साधारणतः 200, 225 ग्रॅम पर्यंत, 250 ग्रॅम पर्यंतची साईज आहे. त्याच्यावरची साईजही नाहीये. तो साधारणतः 100 रुपये किलो प्रमाणे हा माल गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पुढे उत्तर भारतामध्ये, पंजाबमध्ये आणि जम्मूमध्ये भयंकर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असल्या कारणामुळे बाजारामध्ये थोडीशी शांतता किंवा मंदी बघायला मिळते आहे. पुढील 3-4 दिवसांमध्ये थोडा पावसाचं प्रमाण कमी होऊन बाजारभाव वरती जाण्याची माहितीही व्यापाऱ्यांकडनं मिळते आहे. तरी शेतकरी बांधवांना एक विनंती राहील, आपले माल जे आहेत ते काढताना विरळून विरळून आणि जे तयार झालेले माल आहेत तेच काढून मार्केटला घेऊन यावे. एकदा वाटलं तर मोकळ्या हाताने या मार्केटला आपल्या मालाच्या क्वालिटीला काय भाव चालला आहे ते बघा आणि त्यानंतरच आपले दोन पैसे घडवण्याची आम्हाला संधी द्या. खूप खूप धन्यवाद.